आज आम्ही शेतामध्ये जात आहोत. हा आहे तलावाच्या पाण्याचा रपटा. याच्यामधून जायला खूप मज्जा येते. खूप. ही आहे आमच्या शेतामध्ये तीळ आणि तुरीचे झाडे. तुरी कमी आणि तीळ जास्त आहे तिथे वापलेले आणि काही मी लावलेली फुले झाडे. काही जुन्या मागील वर्षी लावलेली झाडे, काही ह्या वर्षी लावलेली झाडे पाहून समाधान वाटलं. आणि हे आहे धान, धानाचा रोवणा. काही बांध्यांना पाणी आहे तर काही बांध्यांना पाणी नाही आहे. हिरवळ हिरवळ पाहायला सगळीकडे दिसल्यावर खूप मनाला समाधान होते. ही आहे निंबाची काडी आणि छोटंसं वांग. आता आम्ही चाललो घराकडे. ही आहे सिमेंटची विटाभट्टी, इथं खूप विटा बनतात. आणि हा समोर तलाव, समोर तलावाच्या भोवताल आमचा गाव कशोडी आहे आणि आम्ही पाण्यातून चाललोय. ह्या तलावामध्ये कधीच पाणी आटत नाही, उन्हाळ्यात पण नाही आटत. खूप पाणी भरून राहते आणि खूप मोठा व्यापक असा हा तलाव कशोडीचा आहे. तुम्हाला पण पाहायला मज्जा येईल.